खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता: देसाई मंगल कार्यालय, विनायक प्लाझा, चर्च रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लज तालुक्यामध्ये एक नवीन पायंडा निर्माण झाला. काळाकोस, काजळी खिल्लार, जवारी, जवारी गाय, जवारी वासरू, खिल्लारपाडा, खिल्लारपाडी अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जनावर इथं जमा झालेले आहेत.
गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष महेश उर्फ बंटी कोरी यांच्या पन्नासाव्या वाढदिवसाचे औचित्य साधत A D Shinde college of engineering, Bhadgaon येथे बंटीदा क्लासिक खिल्लार हिंद केसरी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटनाने या स्पर्धेचा शुभारंभ झाला.
पूर्वीपासून आवड आहे. माझ्या स्वतःच्या घरात दोन खिलार गायी आहेत, दोन पाडी आहेत.
या स्पर्धेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून तब्बल चारशे पन्नास खिल्लार सहभागी झाले. पाच लाखाहून अधिक रुपयांची रोख रकमेची बक्षिसे आणि मानाची गदा असे या स्पर्धेसाठी बक्षिसांचे स्वरूप आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या स्पर्धेसाठी उपस्थिती लावीत बंटी कोरी यांना शुभेच्छा दिल्या. उत्तम जातीवंत खिल्लार जनावरांना एकत्रितरित्या पाहायची पर्वणीच आज गडहिंग्लजकरांनी बंटी कोरी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष अनुभवली.
जवळजवळ आमची तिसरी डुई या खिल्लार क्षेत्रामध्ये आहे. राजीव गांधीच्या हस्ते आमच्या वडिलांनी पारितोषिक आणलेलं आहे. आमच्याकडे जे बैल आहे ते सलग सात वेळा चॅम्पियन झालेला बैल आहे. आता इथं पण तो- तोच बैल चॅम्पियन झाला.
या स्पर्धेत काजळी खिलार कालवड गटात ऋषिकेश कोळी यांची चंद्रा, काजळी खिलार दाती गटात विठ्ठल पवार यांचा सोन्या, कोसा बिनदाती गटात उमेश पार्थहळ्ळी यांचा राजा आणि कोसा बिनदाती खोंड गटात यशवंत कोळेकर यांचा पिस्तूल यांनी बंटीदा क्लासिक खिल्लार स्पर्धेचा हिंद केसरी होण्याचा बहुमान पटकाविला.
हे महाराष्ट्राची शान, शेतकऱ्याचं सोनं, हे धन टिकलं पाहिजे. अशा प्रकारच्या जोपर्यंत स्पर्धा होत नाहीत तोपर्यंत यांना प्रोत्साहन मिळणार नाही आणि हे पशुधन वाढणार नाही.
शेतकऱ्याला जगायचं असेल तर घरात एखादी बैलजोडी असायला लागायची आणि बैलजोडी असल्याशिवाय शेतकऱ्याचा जीव समाधान होत नव्हता. पण आजची शेती प्रणाली जर विचारात घेतली तर एखाद्या शेतकऱ्याने एक बैलजोडी बाळगणं एवढी सोपी बाब राहिलेली नाही. अंगी बत्तीस कोटी देवाचं रूप आहे असं म्हटलं जातं आहे. त्या गायींचंच जर उत्पत्ती बघितला तर फक्त मला वाटतंय सांगोला असेल, पंढरपूर असेल किंवा कर्नाटकातला काही प्रमाणातला भाग असेल, ह्या भागामध्येच एवढ्याच याची उत्पत्ती आहे. आज आपल्या भागातला जर गांभीर्याने विचार केला तर बेंद्रा दिवशी तेवढीच आपल्याला बैलं बघायला मिळतात. इतर वेळी शेतकऱ्याकडे ती न परवडणारी गोष्ट झाल्यामुळं ते शेतकरी ती बाळगायच्या फार फंद्यात पडत नाही. पण शेतकरी आणि बैलाचं नातं जे आहे, जसं मातीचं नातं म्हटलं जातं तसं जनावरांचं नातं आहे. तर इथं ज्या जातीच्या गायी बघायला मिळायला लागलेल्या आहेत, एखादा हिरो आल्यावर ज्या पद्धतीनं ज्या पिक्चरमधल्या हिरोची पोज वाटते, एखादा राजकारणातला मोठा पुढारी आल्यानंतर ज्या पद्धतीनं त्याची पोज वाटते, त्याच्यापेक्षा दुपटीची पोज जर कुणाची वाटत असेल, काही बैलांच्या नावाच्या पुढं आमदार आणि खासदार म्हणून नावं लिहिलेली आहेत. तालुक्यासाठी होणारा आमदार असतोय आणि जिल्ह्यासाठी होणारा खासदार असतोय, पण शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी होणारा आमदार आणि खासदार कोण असेल तर गोट्यात बांधलेल्या बैलाकडे बघितल्यानंतर त्याला आमदार आणि खासदारची आठवण जर येत असेल तर प्रेम कुणी कुणावर करावं याचं उदाहरण सांगायचं झालं तर तो फक्त शेतकरी हेच नाव सांगू शकतोय. खिलार म्हणून ज्या जातीकडे आपण बघतोय त्यातली जी काजळी खिलार म्हणून जिच्याकडे बघायला मिळतंय, जिचे डोळं काळं असलं पाहिजेत, जिच्या नागपुडीचा रंग काळा असला पाहिजेत, जिच्या शिंगाचा रंग काळा असला पाहिजे, जिच्या शेपटीचा गोंडा काळा असला पाहिजेत, जिच्या नक्या काळ्या असल्या पाहिजेत, पण शरीरानं शंभर टक्के पांढरी असली पाहिजेत, तिला काजळी खिलार म्हटलं जातंय. त्याचबरोबर कोशी खिलार म्हणून जी जात आलेली आहे, जिच्या अंगाची लव कोशा स्वरूपाची आहे, ज्या पद्धतीनं आज बैल बाळगत असताना दोन नमुन्याचे लोक बैल बाळगतात, एक राऊंड क्षेत्रातले लोक आणि दुसरे म्हणजे जे एक रुबाबदार बैल म्हणून ज्याला प्रदर्शनाला बैल वापरला जातोय, असे दोन प्रकारचे बैल बाळगणारा शेतकरी असतोय. आज इथं आलेला सगळा शेतकरी आणि बैल आणलेली जे प्रदर्शनात आहेत ती डोळ्याचं पारणं फेटण्याजोगी बैल का म्हणतो मी, की जेवढी जेवढी नामांकित महाराष्ट्रात बैल आहेत तेवढी आज या ठिकाणी बैल इथं आलेली आहेत. ह्या बैलांचं रूप आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या तर इथं ह्या ज्या जो बघा येणारा शेतकरी आहे ह्याला स्वप्नात सुद्धा असला प्रसंग बघायला मिळाला नसता. चौक कुणाकडे असतोय, ज्याच्या बापानं शेणात हात घातला, ज्याच्या बापाचा जन्म मातीत झालाय, त्याचंच पोरगं असं काहीतरी करू शकतंय. बंटी कोरी साहेब, तुम्ही गडहिंग्लजच्या जनतेला की नक्कीच जे पंढरपूरला जाऊन असेल किंवा बाहेर जाऊन कुठं जे प्रदर्शन बघायला मिळणार होतं त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन तुम्ही दाखवलात. तुमच्या ह्या शौकामुळं त्याच्या डोळ्याचं पारणं फेड्याचं काम केलं आहे. तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त मी मनापासून शुभेच्छा देतो.
बंटीदादांचे वडील कैलासवासी पापा कोरी हे भडगावचे रहिवासी होते. व्यापारानिमित्त त्यांनी गडहिंग्लजला गेलेत आणि बंटीदादांचा जन्मच गडहिंग्लजला झाल्यामुळे बंटीदादांचं बंटीदादांचं कारकीर्द ही गडहिंग्लजमध्ये घडली. परंतु भडगावकरांना त्यांचा बंटीदादांचा अभिमान आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
प्रत्येक गटातील प्रथम.
खिल्लार चांगलं माणसापेक्षा जास्त त्याला जोपासतो.